वर्धा येथे सीसीआयने शेतकरीचा कापूस खरेदी न केल्यामुळे शेतकरीद्वारे कापूस गाडीला आग. व्हिसल ब्लोअर तथा सामाजिक कार्यकर्ता रजनीकांत बोरले यांचा जाहीर निषेध. वर्धा येथे सीसीआय केंद्राने शेतकरीचा कापूस खरेदी न केल्यामुळे शेतकरीने आपल्या कापसाला आग लावली. शेतकरीच्या होणाऱ्या या अवहेलनेच्या विरोधात व्हिसल ब्लोअर तथा सामाजिक कार्यकर्ता रजनीकांत बोरले यांनी जाहीर निषेध केला. जय जवान जय किसानची घोषणा देणाऱ्या देशातच जगाचा पोशिंदा म्हणवल्या जाणारा शेतकरी आज दयनीय अवस्थेत आहे. सामान्य लोक व शेतकरी लोकांच्या भरवशावर नेते मंडळी निवडून आल्यावर शेतकरींना दिलेली आश्वासने तसेच ज्या गोष्टीसाठी विश्वास ठेवून निवडून दिले तेच स्वतःला जन प्रतिनिधी म्हणवून घेणारे शेतकरी कडे दुर्लक्ष करून आपले जीवन ऐशो आरामात जगत असतात, परंतु शेतकरींचे होणारे हाल याच्या लक्षात येत नाही. ही लाजिरवाणी बाब शासनाच्या व लोकनेत्याद्वारे दुर्लक्षित करण्यात येते. कृषी प्रधान देशातच शेतकरींच्या मालाला भाव दिला जात नाही, त्यामुळे अशा घटना घडून येतात. वर्धा येथे घडलेल्या या घटनेचा निषेध श्री रजनीकांत बोरले यांनी केला आहे. सोबतच शेतकरींच्या मालाला भाव देण्यात यावा. अमोल ठाकरे शेतकरीने ऑनलाईन नोंद केली, परंतु पटवारी व तहसीलदार यांनी सातबारावर नोंद केली नाही. यामुळे सीसीआयने अमोल ठाकरे यांचा कापूस खरेदी केला नाही. यामुळे शेतकरीने कापूस भरलेल्या वाहनाला आग लावली. भविष्यात अशा घटना घडू नये ही बाब लक्षात घेऊन शेतकरी दुर्लक्षित होणार नाही व शेतकरींवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. सीसीआय केंद्रावर असणारे कर्मचारी हे शेतकरींना अडचण आल्यास त्याचे निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. ही घटना मन हेलावणारी असून असे घडता कामा नये, त्यामुळे या घटनेचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. अशा प्रकारचे मत श्री रजनीकांत डालूरामजी बोरले, व्हिसल ब्लोअर तथा सामाजिक कार्यकर्ता यांनी व्यक्त केले. शहर प्रतिनिधी सौर ज्योत्स्ना प्रफुल्ल नान्ने, News 24 aapki awaz.
पाणी पाणी हटून टाका.
23
24ची नोंद माझ्या सातबाऱ्यामध्ये घेतली नाही. मी ऑनलाईन केलेलं आहे, तरी पटवारींनी, तहसीलदारांनी माझी सातबाऱ्यावर नोंद न केल्यामुळे सीसीआय माझा कापूस नाकार.
मी रजनीकांत डालूरामजी बोरेले, जिल्हा यवतमाळ, पांढरकवडा येथील रहिवासी आहे. मी सामाजिक कार्यकर्ता आणि व्हिसल ब्लोअर आहे. वर्धा येथे सीसीआय केंद्राच्या कापूसवर खरेदीवर शेतकऱ्यांच्या कापूस घेतला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी रागाच्या भोवरात येऊन त्यांनी कापूस गंजीला, स्वतःच्या कापसाला आग लावून दिली आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. आज देश कोणत्या मार्गाने चाललेला आहे आणि किसानाची, शेतकऱ्यांची अवस्था काय आहे? ज्या ठिकाणी आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी म्हणतात, "जय जवान, जय किसान, जय विज्ञान", परंतु याच पार्श्वभूमीवर शेतकरी हा कृषी उत्पादक इसम असून हा देश कृषी उत्पादक देश म्हणून गणल्या जातो आणि या देशात शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकाटीची झालेली आहे. शेतकऱ्यांच्या कापसाला योग्य दाम नाही, सोयाबीनला योग्य दाम नाही. त्यामुळे ही फार मोठी एक शोकांतिका आहे की जे शेतकरी शेतात आपला पिकवतो आणि या देशाला चालवत आहे, त्या शेतकऱ्याचे हाल होत आहे. याचा मी जाहीर निषेध करतो आणि शासनाला मी मागणी करतो की त्यांच्या कापसाला उच्चतम भाव द्या आणि त्यांच्या सोयाबीनला उच्चतम भाव द्या. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मताच्या भरोशावर तुम्ही निवडून येता, लोकप्रतिनिधी बनता आणि या ठिकाणी तुम्ही राज्य करता आणि तुम्ही सुखसुविधा भोगता, तर ही फार निर्लज्जपणाची गोष्ट आहे की अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडता, याचा मला खूप खूप खंत आहे. त्यामुळे मी या घटनेचा आणि शासनाचा निषेध जाहीर करतो आहे. जे केंद्र, सीसीआय केंद्र कापूस खरेदीवर श्री अमोल ठाकरे यांनी त्यांचा कापूस आणला होता. प्रत्यक्षात त्याची जरी नोंदणी झाली नसेल, तर एखादा शेतकरीला जर नोंदणी करता येत नसेल, तर सीसीआय अधिकारी तो प्रतिनिधी आहे तिथलं, एक सेवा म्हणून त्याला दिलं असतं. नाहीतरी तुम्ही जनतेचे सेवक आहे, पगारीधारी तुम्ही नोकर आहे आणि लोकप्रतिनिधी हा मानधनी स्वरूपाचा सेवक आहे. तर या दोघांनी म्हणजे ज्यावरती तुम्ही शेतकऱ्यांचे मतं घेता आणि निवडून येता, तेव्हा त्यांना सेवा देणे हे मूलभूत गरजा आहे तुमची आणि तुमचं प्रथम कर्तव्य आणि जबाबदारी आहे. त्या ठिकाणी तो त्याच्या निराश होऊन तो स्वतःचा कापूस पेटवलं, त्यावेळेस तो खूप ढसाढसा रडत होता आणि त्याचा लहान मुलगा त्याला धीर देत होता. तो चित्र पाहताना समाजावरील नागरिकांचे मन हेलावून गेलेले आहे. त्यामुळे मी सुद्धा त्या घटना, तो व्हिडिओ पाहिलं तर माझंही मन पूर्ण रडल्यासारखं झालं आहे. त्यामुळे या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आहे.